Desiree सगळं दूध पी. हां, खाऊन टाक सगळं Alba, सगळं खा, सगळं खा. हे राहिलं आहे बघ, हे बघ, हे बघ, कवडं राहिलं आहे त्याच्यात बघ. खाऊन टाक सगळं, खा. तुला याचा Desiree जवळ हवं आहे का? धर धर, खाऊन टाक. Desiree खाते बघ सगळं. अरे Desiree नाही खाते, ते चाललं निघून. Desiree, ए Desiree, वर जातेस? चल वर जाऊ आपण, चल.